नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्या सल्ल्यानुसार आता डिसेंबर महिन्यात या भावावर करा आपण सर्वांनी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होणार खूप खूप फायदा. पण सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना एक प्रश्न पडलाय की डिसेंबर महिन्यात असा कोणता तो बाजारभाव असणार आहे, अशी कोणती ती दर पातळी असणार आहे की ज्या दरावर सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार आता खूप खूप फायदा. चला तर मग हा भाव कोणता व कोणत्या भावावर डिसेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री केल्याने आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार खूप खूप फायदा, या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता डिसेंबर महिन्यात या भावावर आपण सर्वांनी करायला पाहिजे सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होणार खूप खूप फायदा. पण असा कोणता तो भाव की ज्या भावावर डिसेंबर महिन्यात जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार आता खूप खूप फायदा. चला तर मित्रांनो, हा भाव कोणता आता घेऊयात या ठिकाणी समजून आणि उमजून.
जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ही दर पातळी आहे 4200 रुपये प्रति क्विंटलपासून 4500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. जर आपण सर्वांनी बघितलं तर डिसेंबर महिन्यात अमेरिकेनं जे काही कॉन्ट्रॅक्ट साईन केले आहेत त्यांची डिलिव्हरी या ठिकाणी सुरू होणार आहे. याच्यामुळे अमेरिकेची सोयाबीन, सोया तेल व सोयाबीन निर्यात ही डिसेंबर महिन्यात प्रचंड वाढणार आहे आणि डिसेंबर महिन्यात वाढलेली ही जी निर्यात असणार आहे याच्यामुळे आपल्या सर्वांना डिसेंबर महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे बाजारभाव हे प्रचंड वाढताना दिसणार आहेत. आता आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव वाढले की नक्की देशात सुद्धा सोयाबीनचे भाव वाढणार. शिवाय आणखीन देखील सरकारने हमी भावावरती सोयाबीनची खरेदीही सुरू केली नाही. विचार करा की यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या उत्पादनात प्रचंड घट आहे. दुसरीकडे सरकार, व्यापारी आणि ऑइल मिल यांच्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी डिसेंबर महिन्यात कॉम्पिटिशन सुरू होणार आणि याच्यामुळे सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यात मोठा गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप आहे हा गॅप सोयाबीनच्या भावाला सुरुवातीला 4400 ते 4800 पार आणि डिसेंबरच्या अखेरीपर्यंत 5000च्या आसपास पोहोचवताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीत ज्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकायचे त्यांनी जर 4800 ते 5000च्या दरम्यान सोयाबीनची विक्री केली तीही 50% आणि 50% सोयाबीन रोखून ठेवलं तर आपल्याला होणार खूप खूप फायदा. तर मित्रांनो, हा होता सध्याचा सल्ला की डिसेंबर महिन्यात आपण 4800 ते 5000च्या दरावर 50% सोयाबीन विक्री करायला काही हरकत नाही. आता भविष्यात देशातील बाजारात मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.